जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची नियुक्ती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यात भाजपाचे जिल्हा निवडणूक प्रमुख व जिल्हा निवडणूक प्रभारींची घोषणा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. यात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यात नवापूर, नंदुरबार, शहादा व तळोदा या चार नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. जिल्ह्यात भाजपाचे वर्चस्व आहे. राज्यात महायुतीचे सरकार आहे. पालिकेची निवडणूक घोषित होताच नंदुरबार जिल्ह्यातील वातावरण तापू लागले आहे. चारही नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची नियुक्ती झाल्याने, पदाधिकारी व कार्यकर्त्यात प्रचंड उत्साह संचारला आहे. भाजपात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. पक्षाने विजय चौधरी यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवल्याने, पदाधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे बघा, सर्वप्रथम मी आमच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला नंदुरबार जिल्हा प्रभारी म्हणून निवडणुकीच्या अनुषंगानं जबाबदारी दिली. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचा बोलबाला आहे. आमच्याकडे चारही नगरपालिका नंदुरबार, नवापूर, शहादा आणि तळोदा या जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतो प्रयत्न या ठिकाणी आमचे असतील आणि तशा प्रकारची पूर्वतयारीच याआधी आमची झालेली आहे. कालच आदरणीय गिरीश भाऊ देखील नंदुरबारला येऊन गेलेत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. नंदुरबारला आमची टीम भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि मला खात्री आहे की चारही नगरपालिकात भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. कारण की तुम्हाला माहिती आहे की देशात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे. महाविकास आघाडी सरकारनं गोरगरीब, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित, मोलमजूर, व्यापारी, विद्यार्थी, महिला यांच्या सबलीकरणासाठी, विकासासाठी जे काही काम केलं, त्यामुळे 100% या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळेल. विरोधी पक्ष हा गलितगात्र झालेला आहे.
ज्यावेळेस स्वतः उद्धवजी ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते मंत्रालयात त्या मुख्यमंत्रीच्या असताना केवळ 3 वेळा मंत्रालयात गेलेत. घर बसून त्यांनी ऑनलाईन कारभार चालवला. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला, या महाराष्ट्राला मागे नेलं. त्यांना आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी बोलण्याचा अधिकार नाही आहे. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठीची त्यांची ही धावपळ आहे.